हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आणि त्याचसोबत आज आहे एकादशी, तर ह्या जया एकादशीच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर बऱ्यापैकी बऱ्याच जणांचा आज उपवास असेल, कारण ही पण एक मोठीच एकादशी असते आणि बऱ्याच जणांचा आजचा उपवास असतो. तर आजची इथं देवपूजा चालू आहे आणि हे सगळं आता मंदिर पण थोडंसं क्लीन करून घ्यायचं होतं. बरेच दिवस झालं आता, म्हणजे आपण वरच्यावर तेवढं स्वच्छ करतो, पण थोडंसं देवपूजा केलेली कशी आपण दिवा लावलेला हे चिकट इकडं तिकडं हात लागलेला असतो, मग त्याचं डाग राहतात. तर म्हटलं ते थोडंसं आज सगळं साफ करून घेऊया. आणि देव पण थोडेसे पितांबरीनं उजळून घ्यायचं होतं. आणि हे सगळं मंदिर अगोदर क्लीन करून घेतलं आणि नंतर देवसुद्धा मग पितांबरीनं क्लीन करून घेतलं. असं नुसतं पुसायला गेलं तर असं निघत नाही एवढं, मग कोलीनं थोडंसं साफ करून घेतलं. आणि मग आता अगोदर ते वस्त्र वगैरे सगळं असं धुतलेलं दुसरं स्वच्छ आहे ते टाकलं आणि ते धुण्यासाठी काढलं. आणि आता हे तर स्वच्छ केलेले देव असे मांडून घेतले. अगोदर दिवा लावला, कारण देवपूजेच्या अगोदर आपण दिवा लावतो आणि मगच देवपूजेला सुरुवात करतो. तर अशी झालेली आहे आजची देवपूजा. नंतर इथं आमच्याकडे गुरुवीन मावशी येतात, बेल घेऊन येतात. म्हणजे अशी कोणती एकादशी असेल, मोठी एकादशी असते आणि आपल्या सोमवार वगैरे असतात ना, महाशिवरात्रीचं किंवा सोमवार श्रावण महिन्यातलं, त्या दिवशी बेल घेऊन येतात, म्हणजे त्या घरोघरी बेल देतात. तर इथं आज उपवासासाठी भगर बनवलेली आहे. तर आज यांचा शनिवार पण आहे आणि मग एकादशी पण आज होते आणि आमच्या दोघींचा उपवास आहे. आणि मुलांना आज डब्यासाठी त्यांनी मुलांनी उपवास केलेला नव्हता, तर त्यांच्यासाठी सकाळी शिरा बनवून दिलेला होता. आज शनिवार असल्यामुळे सकाळची शाळा आहे आणि नानांपुरतं मग तेवढं जेवण बनवलेलं होतं त्यांच्यासाठी. तर इथं आता साबुदाणा पित्त होत असल्यामुळे साबुदाणा जास्त बनवतच नाही. ही जो वरीचा भात असतो तो केलेला आहे आणि ह्यांना त्यामध्ये बटाटा आवडत नसल्यामुळं टाकलेला नाही, नाहीतर आम्ही टाकतो आमच्यासाठी. सोबतच दही लावलेलं आहे आणि शेंगदाण्याचं लाडू थोडंसं करायचं आहे आता.
तर त्यांना फराळ करायला दिलं आणि आता शेंगदाण्याचं लाडू म्हटलं तोपर्यंत लगेच करून घेऊन मग भांडी फरशी वगैरे देवपूजा फरशी आज सकाळचंच आवरलेलं होतं. असं एखादा उपवास असेल आणि देवपूजा केल्यानंतर कसं छान वाटतं आणि फरशी पुसून मग देवपूजा केली की छान अगदी फ्रेश वाटतं. आता शेंगदाण्यासाठी शेंगदाणा जास्त नव्हतंच आणायचं आहे, संपलेला आहे बाजार बऱ्यापैकी भरायचा आहे. तर थोडंसं होतं म्हटलं तेवढंच आता करावं आणि आता संध्याकाळी काहीतरी दुसरं वेगळं करायला येईल. तर हा सेंद्रिय गुळ आहे, पण तरी पण कुठंतरी यामध्ये खडा दिसतच होता आणि गूळ स्वच्छ करून घेतला म्हणजे कुठं काळपट दिसत असेल ते असं बारीक कट केल्यावर मग खडं वगैरे असली तर मग ते काढता येतात आपल्याला. यामध्ये थोडंसं सुकं खोबरं खिसलेलं असेल ना ते पण थोडंसं आणि थोडीशी खारीक पावडर टाकल्यावर सुद्धा हे लाडू छान होतात. ह्यासोबतच थोडं थोडं ॲड करायचं. नुसतं असं पण चांगलं लागतात, पण जर असेल घरात तर ते पण तुम्ही टाकू शकता. तर मी सोबतच बारीक केलेलं आहे. सुरुवातीला गूळ मला वाटलं अगोदर जास्त होईल म्हणून मी ठेवलं, असं काय मोजून घेतलं नव्हतं, अंदाजाने आपल्याला कळतं की त्यानुसार करून घेतलं. यामध्ये फक्त मी वेलची पावडर आता टाकलेले, तुम्ही एकदा त्या पद्धतीने करून बघा. थोडंसं सुकं खोबरं आणि खारीक पावडर थोडीशी टाकायची. आणि हे बारीक करताना एकदम जास्त पण बारीक केलेलं नाही, कारण जास्त बारीक झालं का मग हे लाडू परत दाताला किंवा टाळ्याला चिकटतात. त्यामुळे थोडंसं असं जाडसर ठेवूनच मग हे लाडू करून घेतले. बनवत बनवतच मग खायला पण दिलं. आणि बऱ्याच वेळा काय होतं, आता शेंगदाणे आपण चांगले भाजले ना लाडूसुद्धा हे चवीला होतात. बारीक गॅसवरती शेंगदाणे व्यवस्थित भाजून घ्यायचं आणि थोडं गरम आहे तोपर्यंतच त्यामध्ये गूळ मिसळून मग बारीक करायचं, लाडू छान मऊ होतात. आणि हवं असेल तर मग थोडीशी तूपसुद्धा चमच्याभर यामध्ये टाकू शकता तुम्ही. तर उपवास असलं की कसं स्वयंपाकात जास्त काय करायचं नसतं, मग त्या दिवशी कामं जरा लवकर आवरतात. तर जी भांडी आधीची होती तर ती लावून घेतली आणि नंतर आता ही भांडी आहे ते किचन कटा आवरायचा, भांडी धुवून घ्यायची आहेत. आणि त्याचसोबत आज शनिवार आहे, तर आज असतो आटपाडीचा बाजार, तर भाजीपाला पण आणायचा असतो. ते मग दिवस शनिवार रविवारी कसं आपली कामं संपतच नाहीत, तर म्हणजे मुलांना सुट्टी आणि त्यात मग एक्स्ट्राची जी काही कामं असतात तीसुद्धा शनिवार रविवारीच निघतात. त्याचसोबत दळण पण उद्या करायचं आहे गव्हाचं.
तर आज गॅस का भाकरी वगैरे नसले की गॅस जास्त खराब होत नाही. गॅस नुसता असंच वरचे वर मी पुसून घेतला. सकाळची फरशी पुसलेली असले ना तर मला तरी ना म्हणजे कामं माझी लवकर झाले ते असं वाटतं. फरशी पुसायची राहिली का मग ते पुसायचं राहिले पुसायचं राहिले मग असा जरा कंटाळा येतो. पण आधी सकाळ सकाळी अशी स्वच्छतेची आपली जी कामं आहेत ती केल्यानंतर म्हणजे बाथरूम घासणं किंवा फरशी पुसणं हे काम झालं की मग नंतर किचन स्वयंपाक झाल्यानंतर किचन कटा आपण लगेचच आवरतो. पण नंतर फरशीचा कंटाळा येतो, तेच लास्ट जर ठेवलं तर. त्यापेक्षा ज्याचा कंटाळा येतो ज्या कामाचा तेच काम अगोदर केलं ना मग हलकं वाटतं. कारण सकाळी आपण झाडलेलं जरी असलं तरी परत फरशी झाडून परत एकदा डबल फरशी पुसावीच लागते. आणि भांडी काय मग सतत चालू असतात, तेवढं भांड्याचा मला तरी म्हणजे तेवढा कंटाळा नाही येत. पण फरशी पुसायला कसं राहिलं की मग नंतर वाटतं राहिले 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 मग त्यापेक्षा. पण सकाळची मुलांचा डबा असल्यावर मग ते हे होत नाही की तेवढा सकाळचा वेळ नसतो आणि स्वयंपाक पण लगेच असतो, त्यामुळं मग थोडं कधी कधी राहतं आणि कधी मग लवकर असं सकाळचा आता नाश्ताच त्यांना शिरा फक्त दिलेला होता डब्याला, त्यामुळं अगोदर फरशी पुसून मग बाकीचा थोडासा स्वयंपाक होता तो करून घेतला. कपडे पण मशीनला लावून झालेले आहेत, ती पण उन्हात टाकलेले आहेत. आणि आता पिण्याचं पाणी होतं ते संपलेलं होतं ह्यातलं, मग तो हांडा पण घासून मग पाणी काढून ठेवलं. पिण्याच्या पाण्याला फिल्टर नसल्यामुळं काय असं ह्याचं ATM आहे गावात, इथं जवळच आहे, तिथं 10 रुपयाला कॅन भरून भेटतं. आणि मग इथं गावाकडं पण ना फिल्टर पाण्यामध्ये क्षार भरपूर असल्यामुळं ना फिल्टर जास्त दिवस टिकत पण नाही, असं ज्यांच्या घरी आहे त्यांचा अनुभव आहे. ते क्षारामुळे लवकर जाम होतं आणि खराब होतं, त्यामुळं मग अजून तर आम्ही बसवायचा काही निर्णय घेतलाच नाही. म्हटलं जाऊ द्या चालतंय तर चालूया तसंच. आणि इथं मटकी पण मोड आणण्यासाठी ठेवायची होती, तर त्या अगोदर देशी मटकी जी बारीक मटकी असते ती आहे आणि ती धुवून घेतली अगोदर आणि नंतर त्यामध्ये पाणी टाकून मग असं संध्याकाळपर्यंत भिजली जाते आणि संध्याकाळपर्यंत ही बांधून ठेवायची, म्हणजे उद्यापर्यंत त्याला उद्या सकाळी त्याला मोड येतात. तर असा आहे आजचा छोटासा व्हिडिओ. आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना.